बाहीसाठी कापड काढून घेऊया. अस्तर आहे हे, एकावर एक दोन अस्तर ठेवून मी कटिंग करणार आहे. डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने मी 11 इंचाची बाही आहे तर 12 इंचावर कट करून घेणार आहे कापड अगोदर. हे 38-40 साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याचा मुंडा आहे 18 इंच. तर 18 इंच मुंड्यासाठी म्हणजे ब्लाऊजचा मुंडा 18 इंच आहे, त्याची कटिंग बघायची आहे. तर बाहीला मुंडा कसा काढायचा, किती काढायचा ते बघूयात. बाहीची उंची आहे 11, तर 12 इंच आपल्याला कटिंग घ्यायचं आहे. दंडघेर आहे 12.5, तर 6.25 वर एक खून करून घ्यायचे अशी. इथे घडी बघूया किती आलेली आहे. तर अप्पर चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर अप्पर चेस्ट 38 आहे, तर 9.5ची घडी घ्यायची. ही परफेक्ट 9.5ची घडी आहे. इथं पण दोन प्रकार सांगते. तुम्ही जर अंगावर माप घेताना बायसेपचं माप घेतलं असेल तर तुम्हाला इथं बायसेपचा निम्मा टाकायचा आहे. आता बायसेप आहे 15, तर त्याचे निम्मे येतात 7.5, तर इथं येणार आहे असं. आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि जर तुम्ही बायसेप जर घ्यायला विसरला असाल आणि bahi cutting करायची आहे तर अशा वेळी काय करायचं, छातीचा चौथा भाग अशी ही रुंदी घ्यायची बाहीला घडी, त्यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायचे आहेत, म्हणजे 9.5चे अर्धा इंच वजा केले तर 9 इंच होतात. मग इथं येणार आहे 9 इंचातून पाठीमागं 1.5 इंचावर आपल्याला खून करून घ्यायचे, म्हणजे परफेक्ट हा बायसेप येणार आहे. तिथून खाली आपल्याला दंडघेर टाकायचा आहे, दंडघेराचा अर्धा येतो तो टाकून घ्यायचा आहे. माझा 6.25 आहे, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायची. आणि हा जो बायसेप आलेला आहे तिथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची अशी अशी, आणि इथे उंचीच्या इथे सरळ 1.5 इंचावर एक सरळच खून करून घ्यायचे. नंतर या रेघेवर, ही जी उभी रेघ आली त्या रेघेवर आपल्याला मुंडा टाकून घ्यायचा आहे. तर मुंडा कसा टाकायचा, तर पूर्ण मुंडा 18 आहे, 18चे निम्मे येतात 9.5, सॉरी 9 इंच. तर 9 इंच मी इथं लावलेले आहेत. सरळ 1.5 इंचापर्यंत टेप सरळच ठेवायचा आहे असा असा, आणि नंतर हा टेप आपल्याला बोटामध्ये पकडायचा आहे 1.5 इंचावर, आणि नंतर हा या रेघेपर्यंत असा सरकवत आणायचा आहे. जिथे तुमची रेघेला टेप टेकलाय तिथे खून करून घ्यायचे. तर इथं टेकला, इथून इथं आपली ही असणार आहे कॅप हाईट, ब्लाऊजची कॅप हाईट 3.75 वर आलेली आहे. मग आता आपल्याला ह्या तिरकस खुणा करून घेऊयात अगोदर.
आणि कॅप हाईट आणि ही 1.5 इंचाची खूण अशी एक तिरकस रेग ओढून घ्यायची आहे आणि या रेगेवर मध्य काढून घ्यायचा आहे. रेगेचा असा टेप फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे. किती वर आलं हे बघत बसायचं नाही, बरोबर फोल्ड करायचा आणि मध्य काढायचा. वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असं हे आपल्याला माप टाकून घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही हे असं इथे लावून घ्यायचंय या पद्धतीने आणि नंतर असं लावून घ्यायचंय. तसंच इथे सुद्धा करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे, नंतर कटिंग करून घ्यायचे. अशी ही एकदम सोप्या पद्धतीत bahi cutting होणार आहे. आता ही पुढच्या भागाची कटिंग असा फोल्ड करून घ्यायचा आहे, हा उघडून घ्यायचा आहे आणि मग कट करायची आहे. पण मला इथे असा जोड लावावा लागणार आहे आणि मग मी कटिंग करणार आहे, तोपर्यंत मी तसंच ठेवणार आहे. तुम्ही हे पूर्ण जर bahi cutting झाली असेल तुमची, इथं कापड पुरलं असेल तर असा फोल्ड उघडून हे कटिंग करून टाकायचंय. चला तर मग ही bahichi cutting तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि भरपूर जणांना शेअर करा व्हिडिओ, म्हणजे त्यांना सुद्धा बाही कटिंगचा प्रॉब्लेम येणार नाही. अगदी परफेक्ट बाही बसणार आहे, कुठेही बाहीला सुद्धा चुन्या येणार नाहीत. चला तर मग भरपूर शेअर करा हा मित्रमैत्रिणींना व्हिडिओ आणि नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.